सातारा जिल्हा शिक्षक सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन किरण यादव यांच्यावर पंधरा संचालकांनी अविश्वास ठराव आणला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बँकेच्या नुकत्याच झालेल्या शताब्दी महोत्सवानंतर अचानक घडलेल्या अविश्वास आणि राजीनामा नाट्यानंतर जिल्ह्यातील शिक्षक वर्गात चांगलीच खळबळ उडाली आहे. गत आठवड्यातच सातारा शिक्षक बँकेचा शताब्दी महोत्सव कार्यक्रम ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये धूमधडाक्यात पार पडला. या कार्यक्रमात संचालकांसह अनेकांना डावलल्याची किनार या उलथापालथीला कारणीभूत असल्याचे शिक्षक सभासद वर्तुळामध्ये चर्चिले जात आहे. सध्या बँकेचे संघ आणि समितीची एकत्रित सत्ता असून चेअरमनपद अलन पालटून मिळत होते. किरण यादव हे समितीच्या वतीने चेअरमन झाले आणि शताब्दी महोत्सव आणि इतर कार्यक्रमांचे नियोजन झाले. यात आणि शताब्दी महोत्सव आणि इतर कार्यक्रमांचे नियोजन झाले. यात संचालकांची मते विचारात न घेता एककल्ली कारभारामुळे असंतोष आधीच धुमसत होता, असे सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून समजते. समिती आणि संघाचे मिळून अठरा संचालक असले तरी त्यातील समितीच्या पाच जणांनी यादव यांच्यासोबत राहण्याचे ठरवले. तर विरोधातील पुस्तके प्रणित संघाच्या तीनही संचालकांनी गेल्या काही महिन्यातील कारभारामुळे संघ आणि समितीच्या संचालकांशी मिळते जुळते घेतले. यानंतर सर्वांनी एकत्र येत किरण यादव यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याच्या हालचाली सुरू केल्या. यानुसार काल सात रोजी पंधरा संचालकांनी बँकेमध्ये बैठक घेऊन अविश्वास ठराव दाखल करण्यात आला. याबाबतची कुणकुण यादव यांना लागलेली होती. यामुळे नंतर त्यांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिला. यादव यांच्यावरील अविश्वास ठरावावर बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र बोराटे, विद्यमान व्हाईस चेअरमन शहाजी खाडे, संचालक विजय बनसोडे, महेंद्र जानुगडे, विजय शिर्के, सुरेश पवार, नितीन राजे, तानाजी कुंभार, ज्ञानबा ढापरे, विजय ढमाळ, निशा मुळीक, नितीन काळे, संजीवन जगदाळे, संजय सकपाळ या पंधरा जणांच्या सह्या आहेत. बँकेत समितीचे चेअरमन असतानाच्या काळात काही गैरनिर्णय झाले, ते अनेक संचालकांना पसंत नव्हते. समितीचे नेते उदय शिंदे यांचा बँकेच्या कामकाजात होणारा वाढता हस्तक्षेप संचालकांमध्ये रोष निर्माण करण्यास कारणीभूत झाल्याची सभासदांमध्ये चर्चा आहे. शताब्दी वर्ष महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एककल्लीपणे निर्णय घेणे, संचालकांच्या मतांना किंमत न देणे आणि इतर काही बाबी याला जबाबदार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.